वडूज फाटीला भव्यदिव्य असं दुसरा बैल मैदान संपन्न झालं ना, आजचं मैदान गाजवलं म्हणजे आपल्या समोर दिसतंय. अं, दादा आपलं नाव सांगा.
माझं नाव कुमारी आनंदी गोपाल मोरे, अ, बुलढाणा जिल्हा.
बुलढाणा.
हा.
आपल्या नंदीचं नाव काय?
अ, चिकारा.
चिक्का.
हा.
अं, आजचं मैदान संपन्न झालं, काय आनंद आहे? गुलाल कपाळ आलाय तुमच्या.
अ, माझा बैल अ, सेकंड काट्याला बी प्रथम क्रमांक करतो बुलढाणा जिल्ह्यामध्ये, तिकडं अमरावती, नागपूर आणि तिकडनं किरण ड्रायव्हरच्या मदतीनं. आम्हाला काही इकडं एवढं मैदानाचं घटक नाही. अ, किरण ड्रायव्हरच्या मुळे इकडे आलो. किरण ड्रायव्हरची मेहरबानी माझ्याकडे.
अं, किती मैदान झाले इकडच्या भागामध्ये?
इकडचं आता प्रथमच म- मैदान आहे.
पहिलंच मैदान.
पहिलंच मैदान, पहिला मानकरी ठरला आमचा बैल.
आणि पहिल्याच मैदानात गो- पहिल्याच मैदानात प- यश भेटले, काय वाटते?
त्याच्यात खूप आनंद वाटतो. हा. अ, पहिल्याच मैदानात यश भेटल्यामुळं म- मानाचा मानकरी सध्या हा किरण ड्रायव्हर आमचा. किरण ड्रायव्हर मुळे आम्हाला पहिलं मैदान भेटलं, नाही तर आम्हाला काही पैऱ्याला कोणी इकडे ओळखत नाही, काय नाही. या माणसामुळे आम्ही प्रथम क्रमांक केला.
अं, पहिल्यांदाच आणलाय ह्याच्या ह्याच्या पहिला आला नव्हता.
पहिल्यांदाच आहे, याच्या पहिला आला नाही.
किती गुलाल झाले हो तुमच्या भागामध्ये बुलढाण्यामध्ये काय?
आमच्या भागात तर सलग प्रथम क्रमांक करतो बैल.
किती गुलाल आहे ते अंदाज?
अं, गुलाल तर सांगता येणार नाही इतके गुलाल आहे.
ते, अं, कोणत्या खांदे पोहतो?
अं, दोन्ही खांदी फिट आहे.
आज कुणासोबत पळाला हो?
आज सर्जेराव.
कोणत्या गावचा?
कालगाव.
कालगावचा.
हा.
ड्रायव्हर बद्दल काय सांगाल? कारण अं, जेवढे नंदी पळतात तेवढंच त्यांचं पण हे असते की बाबा निकाल घेणे, त्यांच्याबद्दल काय सांगाल?
हा. हा.
कशी गाडी आणली आज काय?
ड्रायव्हरनं तर माझ्या मनापेक्षा बी जास्त गाडी घेरली.
सेमी पास केला तेव्हाच कुठे ते माणसांचं बोलणं चालू होतं, गाडीला स्पीड खूप लागले.
हा हा.
अं, ह्याच्या आधी गाडी पळालेली का? पहिल्यांदाच नियोजन झालं होते?
पहिल्यांदाच नियोजन झालं.
काय बघून नियोजन केलं होतं बाबा? हो.
अं, आम्हाला तर काही माहिती नाही, काही बैल सर्जेराव बघितला नाही, सर्व काही नियोजन केलं किरण ड्रायव्हरनं.
मग त्यांचा सग- सगळ्यात मोठा वाटा आहे त्या गोलाला.
हा, सिंहाचा वाटा किरण ड्रायव्हरचा.
फायनलला पोहून आला, थोडं त्याला दुखापत झाली, आनंद पण झाला, पण थोडं लागल्यामुळे थोडं
हा. पण हा दुःख लागल्यामुळे थोडं.
अं, आता सध्या पुढचं नियोजन कसं असेल आणि कुठे आहे आता बैल आता?
हा, पुढचं नियोजन सर्व किरण ड्रायव्हरकडं आणि बैल सुद्धा त्यांच्याकडेच आहे.
अं, कुठे आहे, कोणत्या गावामध्ये?
वरुणला.
तिथेच आहे तुमच्या पैसे.
हा.
काय सांगाल तुम्ही आता सगळे सगळ्यात जवळ बैल पळताना तुम्ही बघितलाय, त्याच्याबद्दल काय सांगाल?
बैल अं, पळायला बघितला होता मी एकदा एकदा हाणला होता बैल खाली माळशिरसला. तर अं, लय दिवस अं, पोरांचं बी इच्छा होती, आपला सूरज माने, संकेत कावरे त्यांची इच्छा होती की बाबा बैल आपल्या दावणीला आणा ड्रायव्हर तुम्ही, आम्ही आमच्या जीवाचा प पणाला लाव. माझ्या संघ सर्वात जास्त मोठा वाटा म्हणलं तर सूरज माने वरुडचा आणि संकेत कावरे वरुडचा, त्यांचा बी वाटा भरपूर आहे. कारण की ब- भेटली.
म्हणजे त्यांची साथ तुम्हाला भेटली.
आणि ते गोविंद भाऊ आपले बुलढाण्याचे अं, चिकारा बैलाचे मालक, त्यांची बी साथ भेटली आणि गाडी बी चांगली पाहिली, बैल चांगला पोहतोय, दोन चार खांदी फिट आहे बैल.
अं, ते बोलले की बाबा नियोजन तुम्ही केलं होतं, काय बघून केलं होतं नियोजन, कशी गाडी पण?
काय गाडी बैलाला स्पीड स्पीड भरपूर आहे या. पण कोणाच्या म्हणजे म्हणजे एवढा बैल चर्चेत नव्हता ह्यो. मी बघितला होता बैल बैल आणि कालगावचा खोंड मी कुरवल्यामुळे त्या बैला खोंडाचा बी मला अंदाज आला, ही गाडी करणार आणि एक नंबरच करणार गाडी, काय विषय नाही होणार.
अं, कोणत्या गटात पळाला होता?
गट अं, सहा नंबर ग- गटात पळालो, सेमी क्रमांक एक मध्ये पळालो.
फायनल तर सगळ्यांना माहित आहे.
हो, फायनल माहित आहे.
स्पीड कशी आहे बैलाची, काय सांगाल? कारण
ग- बैला बैलाला कुठला खांदा बैलाचा कमी नाही की बाबा या खांद्यानं बैल कमी पळतोय किंवा चारी खांदी बैल फिट आहे.
आज पहिल्यांदाच गाडी बसला होता त्या?
नाही बा, ही दुसरी वेळ आहे बैलाच्या गाडी हे माळशिरसला.
ह्याच्या आधी कुठे बसला होता? अं, तिथं काय झालं होतं का, कुणासोबत पळाला होता?
त्यात जरा ह्यांनी केला होता पायरा ग- गोविंदा भाऊन, म्हणून त्यांना म्हणलं मी नका करू पायरा.
हम्म. ड्रायव्हर खूप झा- खूप दिवस झालं तुमचा संघर्ष चालू होता ना, आज गुलाल भेटलेला आहे, कपाळ लागला, आनंद खूप होता, पण कुठे ते फायनलला दुःख पण तेवढं झालं पुढे.
हो, बैला लावायचं लागलं गाडीत, गाडी गुंतली जरा, मला थोडस झाली दुखापत.
पण किती दिवसाचा संघर्ष होता तो?
ब- म- जुना बैल पोळा माळशिरस हिंद केसरी झालो, पाच नंबर केला तिथं, एक नंबर गुलालच नव्हता, आजच गुलाल एक नंबर.
कशामुळे? कारण की एवढे चांगली गाडी हाणून पण, कारण आता मी सीमी स्वतःहून बघितलं डोळ्यानं, सुट्ट्या सीमी पास केला होता, आता निकाल पण तुम्ही सुट्ट्याच घेतला.
हो.
अं, कशामुळे एवढं हे की बाबा मोठ बैल भेटत नाहीत गाडी हाणाय?
अं, काय आता असतंय काय त्यांचे बाबा माणसं चष्म्यावर माझ्या गाडी किती आणतंय, काय कसं आणतंय.
कारण काय काय मैदान मी बघितले तुम्हाला की बाबा मैदानात आल्या पण तुम्हाला गाडी हाणायच भेटली होती, तसं तुम्ही आला होता.
हो की न गाडी घालता घरी आपलं गेल.
अं, आज ही जोडी पाहिली, ही पुन्हा दिसेल का आपल्याला पाहताना?
हो, शंभर टक्के.
अं, त्याच्याबद्दल काय सांगाल? कारण दुसरा असून ह्याला चांगली साथ दिली त्याला पहा.
हो, ह्या बैलाच्या गळ्यात अं, पळायचं म्हणजे सोपं नाही, बैल अं, अति स्पीड आहे बैलाला.
असं तुम्हाला ह्या जोडीनं पुन्हा गुलालात ठेवावं हे शुभेच्छा.
हो. धन्यवाद.